नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव Solapur, त्यानंतर चेन्नई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात काय बदल झाला, कांद्याचे भाव वाढले का? पंधराशे पासून ते अठ्ठावीसशे, तीन हजार, बत्तीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे, थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून जेवढे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक सात जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये चारशे नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आवक नाही. उन्हाळा कांद्यासाठी चारशे नगामधून आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर सहा हजार क्विंटलची दाखल झालेली आहे. तर उन्हाळा कांदा <clears throat> भाव जर बघितले तर कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त चोवीसशे एकावन्न, सरासरी तेवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. आज कांद्याच्या भावात सुधारणा वाढ एकंदरीत आपण म्हणू शकतो, चांगले भाव आहे. आज या ठिकाणी चोवीसशे एकावन्न जवळपास या ठिकाणी साडे चोवीसशे रुपयाच्या वरती भाव आहे. सरासरीसुद्धा बाजारभाव मार्केट चांगला आहे आणि कमीत कमी सुद्धा सुधारणा एकंदरीत आपण झालेली बघू शकता. त्यानंतर बाजार समिती Solapur श्री शैलीरप्पा जावळे Solapur श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये पंच्याऐंशी कांदा गाड्यांची आवक झाली आहे सात जून दोन हजार चोवीस रोजी. आज आवक थोडी वाढलेली आहे. त्यानंतर चेन्नई या ठिकाणची सात जून दोन हजार चोवीस रोजीचे प्रिया या ठिकाणी पस्तीस कांदा गाड्यांची आवक झाली. हे अर्धा क्विंटलचे बाजारभाव तुम्हाला सांगतो आहे आणि क्विंटलप्रमाणे काय होतात तुम्ही ते बघा. एक सुपर क्वालिटीचा कांदा चेन्नई या ठिकाणी पंधराशे पन्नास ते सोळाशे म्हणजे एकतीसशे ते बत्तीसशे रुपये क्विंटलप्रमाणे गेलेला आहे. हे अर्धा क्विंटलचे बाजारभाव आहे. फुलबिग साईज कलर कांदा, या फुलबिग कांदा पंधराशे ते पंधराशे पन्नास म्हणजे या ठिकाणी बघितलं तर तीन हजार ते एकतीसशे रुपयापर्यंत चालू आहे क्विंटलप्रमाणे. मोकळ चौदाशे ते पंधराशे म्हणजे या ठिकाणी अठ्ठावीसशे ते तीन हजार, मीडियम तेराशे ते चौदाशे अर्धा क्विंटलचे आणि या ठिकाणी सव्वीसशे ते अठ्ठावीसशे रुपयापर्यंत चालू आहे. गोल्टा कांदा नऊशे ते अकराशे, या ठिकाणी अठराशे ते बावीसशे रुपयापर्यंत क्विंटलप्रमाणे चालू आहे. गोल्टी कांदा सातशे ते नऊशे, चौदाशे ते या ठिकाणी अठराशे रुपयापर्यंत चालू आहे. धन्यवाद मित्रांनो, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र.